श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा. गुरुंते पक्षिणी करी चारा घे चाचूवरी, गुरुतारू धरी आपण कास. ऐसे प्रेमाचे निथावे ध्यानची ध्याना ते प्रसवे, पूर्णा सिंधू हे लावे फुटती जैसे. किंबहुना या परी श्री गुरुमूर्ती अंतरी, भोगी आता अवधारी बाह्य सेवा. तरी जीवी ऐसे आवांके म्हणे दास्य करीन निके, जैसे नी गुरु कौतुके माग म्हणती. तैसी या साच्या उपास्थी गोसावी प्रसन्न होती, तेथ मी विनंती ऐसी करीन. म्हणेन तुमचा देवा परिवारू जो आघवा, एतुले रूपे होआवा मीची एकू. आणि उपकरती आपुली उपकरणे आथी जेतुली, माझी रूपे तेतुली होआवी स्वामी. ऐसा मागेन वरू तेथ हो म्हणती श्री गुरु, मग तो परिवारू मीची होईन. उपकरण जात सकळीक ते मीची होईन एकैक, तेव्हा उपास्तीचे कौतुक देखी जेल. गुरु बहुतांची माये परी एकलौती होऊनी ठाये, तैने करुणी आणवाये कृपेतिये. तया अनुरागा वेध लावी एक पत्नी व्रत घेववी, क्षेत्र संन्यासू करवी लोभा करवी. चतुर्दिक्षु वारा न लाघे निघो बाहिरा, तैसा गुरुकृपे पांजिरा मीची होईन. आपुलिया गुणांची लेणी करीन गुरुसेवे स्वामिनी, हे असो होईन गवसनी मीची भक्तीसी. गुरुस्नेहाची वृष्टी मी पृथ्वी होईन तळवटी, ऐसिया मनोरथांचिया सृष्टी अनंतारची. म्हणे श्री गुरुचे भुवन आपण मी होईन, आणि दास होऊनी करीन दास्य तेथींचे. निर्गमागमीचे दातारे जे ओलांडिजती उंबरे, ते मी होईन आणि द्वारे द्वारपाळू. पाऊवा मी होईन तिया मीची लेववीन, छत्र मी आणि करीन बारीपण.
मी तळ उपरू जाणविता चवरू धरू हातू देता स्वामी पुढे खोलता होईन मी. मीची होईन सगळा करू सुईन गुरुळा सांडिती तो नेपाळा पडिधा मीची. हडप मी ओळगेन मीची उगाळू घेईन उळीग मी करीन अंघोळीचे. होईन गुरुचे आसन अलंकार परिधान चंदनादी होईन उपचार ते. मीची होईन सुवारू ओगरीन उपहारू आपण पे श्रीगुरु ओवाळीन. जे वेळी देवो आरोगिती तेव्हा पाती कर मीची पांती मीची होईन पुढती देईन विडा. ताट मी काढीन शेज मी झाडीन चरण संवाहन मीची करीन. सिंहासन होईन आपण वरी गुरु करीती आरोहन होईन पुढेपण ओळगेचे. श्री गुरुचे मन जया देईल अवधान तो मी पुढा होईन चमत्कारू. तया श्रवणाचे अंगणी होईन शब्दाचिया अक्षौहिणी स्पर्श होईन घसनी अंगाचिया. श्री गुरुचे डोळे अवलोकने स्नेहाळे पाहाती तिये सकळे होईन रूपे. तिये रसने जो जो रुचेल तो तो रसू म्या होईजेल गंधरूपे किजेल घ्राणसेवा. एवं बाह्य मनोगत गुरुसेवा समस्त वेटाळीन वस्तू जात होऊनिया. जव देह हे असेल तव ओळगी ऐसी किजेल मग देहांती नवल बुद्धी आहे. इये शरीरीची माती मेळवीन तिये क्षिती जेथ श्रीचरण उभे ठाती श्री गुरुचे. माझा स्वामी कवतिके स्पर्शत जिये उदके तेथ लयो नेईन निके आपी आप. श्री गुरु ओवाळी जती का भुवनी जे उजळी जती तया दीपाचिया दीप्ती ठेवीन तेज. चवरी हन विंजना तेथ लयो करीन प्राणा मग अंगाचा ओळंगणा होईन मी. जिये जिये अवकाशी श्रीगुरु असती परिवारेसी आकाशलया आकाशी नेईन तिये. परी जितू मेला न संडी निमेषु लोका न घडी ऐसेनी गणावया कोडी कल्पांचिया. येतुलेवरी दिवसा जयाचिया मानसा आणि करुनियाही तैसा अपारू जो. रात्र दिवस नेने थोडे बहु न म्हणे म्हणियाचेनि दाटपणे साजा होय. तो व्यापारू येणे नावे गगनाहुनी थोरावे एकला करी आघवे एकेची काळी. हृदयवृत्ती पुढा अंगची घे दवडा काज करी होडा मानसेशी. एखादिया वेळा श्रीगुरूचिया खेळा लोण करी सकळा जीविताचे. जो गुरुदाश्रे कृशु जो गुरुप्रेमे सपोषु जो गुरु आज्ञे निवासू आपणची. जो गुरुकुळे सुकुलीनू जो गुरुसंबंधू सौजन्य सुजनू जो गुरुसेवा व्यसने सव्यासनू निरंतर. गुरुसंप्रदाय धर्म तेची जयाचे वर्णाश्रम गुरुपरिचर्या नित्यकर्म जयाचे गा. गुरुक्षेत्र गुरुदेवता गुरुमाता गुरुपिता जो गुरुसेवे परवता मार्गू नेने. श्रीगुरूंचे द्वार ते जयाचे सर्वस्वसार गुरुसेवका सहोदर प्रेमे भजे. जयाचे वक्त्र वाहे गुरुनामाचे मंत्र गुरुवाक्या वाचूनि शास्त्र हाती न शिवे. शिवतले गुरुचरणी बल तैसे हो पाणी तेथ सकळ तीर्थे आणि त्रैलोक्यींची. श्रीगुरूचे उशिटे लाहे जै अवचटे ते तेने लाभे विटे समाधीसी. कैवल्य सुखासाठी परमाणु घे किरीटी उधळती पायांपाठी चालता जे. हे असो सांगावे किती नाही पारू गुरुभक्ती परी गा उत्क्रांतमती कारण हे. जया इये भक्तीची चाड जया इये विषयींचे कोड जो हे सेवे वाचून गोड न मानी काही. तो तत्त्वज्ञानाचा ठावो ज्ञाना तेनेची आवो हे असो तो देवो ज्ञानभक्तु. हे जाणपा साचोकारे तेथ ज्ञान उघडेनी द्वारे नांदत असे जगापुरे इया रीती. जिये गुरुसेवे विखी माझा जीव अभिलाखी म्हणोनी सोय चुकी बोली केली. एरवी असता हाती खुळा भजनावधानी आंधळा परिचर्ये लागी पांगुळा पासूनी मंदू. गुरुवर्णनी मुका आळशी पोशिजे फुका पारे मनी अथी निखा सानुरागू. तेनेची पै कारणे हे स्थूळ पोसणे पडले मज म्हणे ज्ञानदेवो. परी तो बोलू उपसाहावा आणि ओळगे अवसरू देयावा आता म्हणेन जी बरवा ग्रंथार्थूची. परिसा परिसा श्रीकृष्णू जो भूतभार सहिष्णू तो बोलतसे विष्णू पार्थू एके. म्हणे सुचित्वगा ऐसे जयापाशी दिसे अंग मन जैसे कापुराचे का रत्नाचे दळवाडे जैसे सबाह्य चोखडे आत बाहेरी एके पाडे सूर्य जैसा. बाहेरी कर्मे क्षाळला भीतरी ज्ञाने उजळला इही दोही परी आला पाखाळ एक. मृत्तिका आणि जळे बाह्य येणे मेळे निर्मळू होय बोले वेदाचेनी. भलतेत बुद्धी बळी रज आरिसा उजळी सौंदनी फेडी थिगळी वस्त्रांचिया. किंबहुना इयापरी बाह्य चोख अवधारी आणि ज्ञानदीपु अंतरी म्हणोनिया. शुद्ध. एरवी तरी पंडू सुता अंतर शुद्ध नसता बाहेरी कर्म तो तत्त्वता विटोंबुगा. मृत जैसा शृंगारिला गाढव तीर्थी न्हाणिला कडू दुधिया माखिला गुळे जैसा. ओसगृही तोरण बांधिले का उपवासी अन्ने लिंपिले कुंकुम सेंदूर केले कांतही नेने. कळस ढिमाचे पोकळ जळोवरील ते झळाळ काय करू चित्रीव फळ आतुशेन.
तैसे कर्म वरीची लेकडा नसरे थोर मोले कुडा नव्हे मदिरेचा घडा पवित्र गंगे. म्हणोनी अंतरी ज्ञान व्हावे मग बाह्य लाभे स्वभावे वरी ज्ञानकर्मे संभवे ऐसे के जोडे. या लागी बाह्य भाग कर्मे धुतला चांग ज्ञाने फिटला वंग अंतरीचा. तेथ अंतर्बाह्य गेले निर्मळत्व एक जाहले किंबहुना उरले शुचित्वची. म्हणोनी सद्भाव जीवगत बाहेरी दिसती फाकत स्फटिकगृहीचे डोलत दीप जैसे. विकल्प जेणे उपजे नाथिली विकृती निपजे अप्रवृत्तीची बीजे अंकुर घेती. ते आईके देखे अथवा भेटे परी मनी काहीची नुमटे मेघ रंगे न कांटे व्योम जैसे. एरवी इंद्रियाचेनी मेळे विषयांवरी तरी लोळे परी विकाराचेनी विटाळे लिंपिजेना. भेटले या वाटेवरी चोखी आणि माहारी तेथ नातळे तिया परी राहाटो जाणे. का पती पुत्रा ते आलिंगी एकची ते तरुणांगी तेथ पुत्रभावाच्या अंगी न रिगे कामू. तैसे हृदय चोख संकल्प विकल्पी सनोळख कृत्याकृत्य विशेख पुढे जाणे. पाणिये हिरा न भिजे आघणी हरळू न शिजे तैसी विकल्प जाती न लिंपिजे मनोवृत्ती. तया नाव शुचिपण पार्था गा संपूर्ण हे देखसी तेथ जाण ज्ञान असे. आणि स्थिरता साचे घर रिगाली जयाचे तो पुरुष ज्ञानाचे आयुष्य गा. देह तरी वरीची लीकडे आपुलिया परी हिंडे परी बैसका न मोडे मानसीची. वत्सावरुणी धेनूंचे स्नेह राणा नवचे नवती भोग सतियेचे प्रेम भोग. का लोभिया दूर जाये परी जीव ठेविलाची ठाये तैसा देहो चाळिता नव्हे चळू चित्ता. जातया अभ्रासवे जैसे आकाश न धावे भ्रमणचक्री न भोवे ध्रुव जैसा. पाथिकाचिया एर झारा सवे पंथू न चले धनुर्धरा का नाही जेवी तरुवरा येणे जाणे. तैसा चळणवळणात्मकी असोनिये पांचभौतिकी भूतोर्मी एकी चळिजेना. वाहू टोळीचेनि बळे पृथ्वी जैसी न ढळे तैसा उपद्रव उमाळे न लोटे जो. दैन्य दुःखी न तपे भयशोकी न कंपे देह मृत्यू न वासिपे पातलेनी. आर्ती आशा पडी भरे वय व्याधी गजरे उजू असता पाठी मोरे नव्हे चित्त. निंदा निस्तेज दंडी कामलोभावर पडी परी रोम नव्हे वाकुंडी मानसाची. आकाश हे ओसरो पृथ्वीवरी विरो परी नेने मोहरो चित्तवृत्ती. हाती हाला फुली पासवना जेवी न घाली तैसा न लोटे दुर्वाक्य शेली शेलिला सांता. क्षीरार्णवाचिया कल्लोळी कंपू नाही मंदराचळी आकाश न जळे जाळी वानवियाच्या. तैशा आपल्या गेल्या उर्मी नव्हे गजबज मनोधर्मी किंबहुना धैर्यक्षमी कल्पांतीही. पै स्थैर्य ऐसी भाष बोलिजे जे सविशेष ते हे दशा गा देख देखणेया.